सर्वांना नमस्कार. मित्र हो, पोट साफ होत नाही अशी आजकाल खूप कॉमन समस्या झालेली आहे आणि ज्या व्यक्तीचं पोट सकाळी साफ होत नाही त्याचा दिवस पण चांगला जात नाही. म्हणून आपल्याकडे काय म्हणतात की पोट साफ तर आरोग्य साफ. मग हे पोट साफ होण्यासाठी प्रत्येक वेळेला गोळ्याच खाल्ल्या पाहिजेत, औषधच घेतली पाहिजेत असं नाही. त्याला काही घरगुती उपाय आहेत आणि हे कोणते 10 घरगुती उपाय आहेत ते आज आपण पाहणार आहोत की ज्याच्यामुळं पोट एकदम साफ होईल. आणि पोट साफ होण्याचं जे महत्त्व असतं, कारण त्याच्यातून जे विषारी घटक आहेत शरीरामधले ते सगळे निघून जायचा तो मुख्य मार्ग आहे. म्हणून त्यांना काय होतं की बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते, शरीरामध्ये विषारी पदार्थ साठणार नाही. आणि जर हे साठून राहिले तर काय होत असतं की परत त्याचं शोषण होतं आणखी आतड्यामधून आणि शरीरातील विषारी घटकांचं प्रमाण वाढत राहतं. म्हणून पोट साफ होणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे जर प्रकृती चांगली ठेवायची असेल तर. त्यासाठी जे घरगुती उपाय आपण पाहणार आहोत, समजून घेण्याच्या पूर्वी आपण एक लक्षात घेऊया की जे आपण जेवत असतो, खात असतो, इथून ते पोट साफ होईपर्यंत म्हणजे संडास होईपर्यंत याच्यातली प्रत्येक स्टेप महत्त्वाची असते, प्रत्येक टप्पा महत्त्वाचा असतो, हे लक्ष दिलं पाहिजे. म्हणजे कसं आहे की जे आपण खातो ते खायचं निवडायचं कोणतं हे महत्त्वाचं आहे. तसंच ते तोंडामध्ये स्वच्छता असावी आणि ते तोंडात अतिशय बारीक चावून प्रत्येक घासाचं पाणी पाणी झालं पाहिजे ही काळजी घेतली पाहिजे आणि तेव्हाच तो घास गिळला पाहिजे. जुन्या ह्याच्यात म्हणायचे बघा की 32 वेळा घास चावा. तुम्ही 32 वेळा मोजून नाही, पण थोडंसं चांगल्या प्रकारे तो बारीक होईल आणि लहान अशा प्रकारे तो चावला पाहिजे आणि नंतरच त्याचं गिळला पाहिजे. म्हणजे लाळ चांगली मिसळते, नंतर ते अन्ननलिकेतून अन्नाच्या पिशवीत जाते. आता या अन्नाच्या पिशवीमध्ये पचन चांगलं होण्याचं आणि तिथून नंतर ते लहान आतड्यामध्ये, तिथून नंतर मोठ्या आतड्यामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये आणि त्यानंतर पुढे जाऊन मग त्याची वेल फॉर्म स्टूल्स म्हणतो आपण, हे संडास चांगल्या प्रकारे म्हणजे तयार झाली तर ती चांगल्या प्रकारे पोट साफ व्हायला मदत करत असते. तर हे जे टप्पे आहेत ह्या टप्प्याला प्रत्येक ठिकाणी त्याचं महत्त्व आहे आणि म्हणून हे कुठले कुठले टप्पे आहेत आणि त्या दृष्टीनं आपल्याला कुठले कुठले घरगुती उपाय केले पाहिजेत हे आपल्याला लक्षात येईल. बाकीची जास्त चर्चा न करता आपण मूळ मुद्द्याला येऊया की हे घरगुती उपाय कोणते आहेत. तर पहिला उपाय आहे की संध्याकाळी झोपण्यापूर्वी तुम्ही जे जेवण करायचं असतं रात्रीचं, त्या जेवणामध्ये जास्त जड अन्न, विशेषतः मैदा किंवा गव्हाचं असे जे अन्न असतात हे जास्त नाही घेतले पाहिजे. यांच्यात कसं होतं की याच्यात फायबर नसतं आणि चिवटपणा असतो याच्यामध्ये जास्त, तर हे पोट साफ व्हायला थोडीशी अडथळा ठरू शकतो. त्याच्याऐवजी काय केलं पाहिजे की ज्याच्यामध्ये कोंडा असतो, म्हणजे भाकरी आहे तिच्यामध्ये कोंडा भरपूर असतो. तसंच काय असतं की ज्याच्यामध्ये फायबर्स किंवा ज्या आहाराचा चोथा बनतो असा चोथा असलेला आहार आपण घेतला पाहिजे. म्हणजे काय होतं की त्याच्यामुळं हे आतड्यांच्या हालचाली चांगल्या प्रकारे पुढं वाढायला, ते अन्न पचन व्हायला आणि त्याच्यामुळं उद्या पोट साफ व्हायला दुसऱ्या दिवशी चांगल्या प्रकारे फायदा होतो. म्हणून संध्याकाळी आहारामध्ये काय घेतलं पाहिजे हे निवडणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. दुसरं जे नियम आहे, घरगुती उपाय आहे, तो काय आहे की रात्रीचं जेवण हे थोडं लवकर केलं पाहिजे. म्हणजे काय होतं की तुम्ही जेवण केल्यानंतर झोपेपर्यंतच्या मधल्या वेळेमध्ये जे काही तुमच्या हालचाली होतात त्या हालचाली ह्या तुमच्या आतड्याच्या पण हालचाली वाढवत असतात. थोड्याशा छोट्या ज्या काही छोट्या मोठ्या हालचाली असतील, पण तुम्ही झोपल्यानंतर एकदम गाढ झोपी गेला की मग त्या हालचाली मंद होतात आतड्याच्या सुद्धा. आणि आतड्याच्या हालचाली मंद झाल्या की ते अन्न पुढं पुढं सरकणार नाही तेवढ्या वेगानं, आणि ते पुढं सरकलं नाही तर मग पोट साफ होणार नाही. म्हणून काय केलं पाहिजे की हे जेवण जे संध्याकाळचं करायचं आहे थोडंसं लवकर जेवण केलं पाहिजे. आपण म्हणतो 7:30ला करा, 8ला करा, त्याच्या आधी पण जमलं तर करा. आणि झोपायची वेळ आपण सांगतो की 10च्या आसपास झोप. म्हणजे काय की जेवणाला नंतर झोपण्यापर्यंत हा 2 तास ते 3 तासाचा अंतर असला पाहिजे आयडियली. मग आपल्या याच्याप्रमाणे जेवढा ठेवता येईल, तुम्हाला 2 तास 3 तास नाही जमला तर 1 तास तर ठेवा, पण हा अंतर ठेवलं पाहिजे. आणि त्या वेळामध्ये जसं शतपावली करतात असं थोडं थोडं फिरलं पाहिजे, शरीराच्या हालचाली झाल्या पाहिजे. हे अत्यंत महत्त्वाचं आहे. जेवल्या जेवल्या लगेचच झोपलं नाही पाहिजे. ज्याला ही सवय असेल की जेवलं की पटकन झोपायची, त्याचं पोट साफ व्हायला अडचण येणार, हे लक्षात घेतलं पाहिजे. तसंच तिसरा जे आहे घरगुती उपाय, हे साधं कोमट पाणी जे करायचं असतं, आपण याला महत्त्व सकाळी सकाळी उठल्यानंतर पिण्यामध्ये देतो. तसंच हे रात्री झोपण्यापूर्वी सुद्धा किंवा रात्रीचं जेवण केल्यानंतर सुद्धा जर पिलं, त्यात थोडंसं लिंबू टाकून, तर ह्याचा पण फायदा चांगल्या प्रकारे होतो पचन होण्याकरता आणि पोट साफ होण्याकरता. तसंच पाचवं जे आहे, हा जो घरगुती उपाय आहे तो म्हणजे शरीराच्या तुमच्या हालचाली, म्हणजे आपण काय म्हणतो व्यायाम. हा नियमितपणानं जेव्हा पोट रिकाम असतं सकाळी उठल्याबरोबर त्यावेळेला नियमितपणानं व्यायाम करणं, त्याच्यापूर्वी आधी पाणी पिणं, कारण बॉडी हायड्रेट झाली पाहिजे, पाणी अपुरं नाही पडलं पाहिजे. आणि अशा प्रकारे नियमित व्यायाम काय 1 तासभर 1.5 तास जे काय तुम्हाला जमतं त्याप्रमाणे तो व्यायाम केला तर काय होतं की आतड्याच्या पण हालचाली पुढं चांगल्या अन्न ढकलायला वाढतात. आणि जेव्हा रिकामं पोट असतं त्यावेळेला आतड्यांना तो एक व्यायाम बनतो. हा हालचालीचा जो व्यायाम बनणार आहे त्यामुळं आतडे पुढे ढकलायला मजबूत बनतात. अन्न जेव्हा तुम्ही खाल त्यानंतर ते पुढं पुढं ढकलण्यासाठी आतड्यांच्या मध्ये ताकद येईल. म्हणून उपाशी पोटी व्यायाम करणं हा चांगली पद्धत आहे आणि त्यानं आतडे सुद्धा शुद्ध होतात. कारण ती घाण जी असते सकाळी थोडीफार राहिलेली मध्ये पाणी पिऊन आपण व्यायाम केल्यानंतर ती सगळी पुढं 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 धुवून जाते आणि आतडे एकदम स्वच्छ होतात. म्हणजे बॉडी डिटॉक्स व्हायला किंवा विषारी घटक काढून टाकायला पण याचा चांगल्या प्रकारे फायदा होतो. त्याच्या पुढचा पाचवा जो घरगुती उपाय आहे तो म्हणजे सकाळचा नाश्ता तुम्ही चुकवू नका.
बऱ्याच जणांना सवय असते, सकाळी उठल्यावर फक्त चहा पितात आणि दुपारी कोणी 11 वाजता, 12 वाजता, 1 वाजता जेवणच करतात डायरेक्ट. तर असं करू नका. आपण काय म्हणतो की सकाळचा नाश्ता हा राजासारखा असतो. आपण तुलना करतो, सकाळचा नाश्ता हा किंवा ते चांगल्या प्रकारचं जेवणच पाहिजे. दुपारच्याला आपण राजकुमार म्हणतो जेवणाला आणि संध्याकाळच्याला आपण भिकारी म्हणतो. म्हणजे संध्याकाळचं जास्त नाही जेवलं पाहिजे, दुपारचं थोडं मध्यम जेवलं पाहिजे, पण सकाळचं तुम्ही चांगल्या प्रकारे जेवलं पाहिजे, ज्याच्यामध्ये प्रोटीन्स असतील चांगल्या प्रमाणात. अशा प्रकारे सकाळचा नाश्ता केला पाहिजे, तो चुकवला नाही पाहिजे. म्हणजे काय होतं की टप्प्याटप्प्यानं जेव्हा आहार पोटामध्ये जाईल तेव्हा आतड्यांना एकदम लोड नाही येणार. कारण तुम्ही जर दुपारी जेवलात तर एक 4 घास पुन्हा तुम्ही जास्त खाणार तुम्ही, पण सकाळी थोडं काही खाल्लं असलं दुपारी थोडं कमी जाणार, दुपारी जेवलात की मग संध्याकाळी थोडंसं कमी जाणार. म्हणजे थोडं थोडं हे सतत आतड्यांना पुढे पुढे ढकलण्याचं हे कार्य चालू राहील आणि त्यामुळं पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. तसंच त्याचे पुढचा घरगुती उपाय जो सहावा आहे तो म्हणजे कच्चे सलाड्स जे म्हणतो आपण, म्हणजे काकडी आहे, टमाटा आहे, बीट्स आहे किंवा कच्चा कांदा आहे, थोडी लसणाची एखादी पाकळी आहे किंवा आणखी काही जे आपल्याकडं मेथीची भाजी असते किंवा गवारीच्या शेंगा असतात कोवळ्या, अशा प्रकारे जे काही मिळत असतं हे कच्चं, हे सलाड्स तुमच्या जेवणामध्ये अतिशय आवश्यक आहेत. हे प्रीबायोटिकचं काम करतात. प्रीबायोटिक म्हणजे काय, आतड्यामधलं वातावरण जे आहे पचनासाठीचं हे चांगल्या प्रकारे तयार करतात. म्हणून जेवणाच्या सुरुवातीला याचा थोडाफार तरी प्रमाण तुम्हाला घेतलं पाहिजे. आपण याचं प्रमाण सांगितलेलं आहे की तुमच्या वजनाला 1 किलोला 5 ग्राम हे असं कच्चं खाल्लं पाहिजे. म्हणजे तुमचं वजन जर 60 किलो असेल तर कमीत कमी तुम्ही 300 ग्राम 2 वेळेला 3 वेळेला विभागणी करून पण ते 24 तासामध्ये खाल्लं पाहिजे. हे अत्यंत आवश्यक आहे. त्याच्यामध्ये फायबर्स खूप चांगले असतात, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स चांगले असतात, मिनरल्स असतात, क्षार असतात, म्हणजे हे खनिजच हे आहेत सगळे. हे सगळे त्यात असल्यामुळे काय होतं की आतड्याचं आरोग्य पण चांगलं राहायला सुरुवात होतं. मधल्या जे बॅक्टेरियल फ्लोर असतो त्याच्यासाठीचं हे ग्राउंड तयार होतं, मधलं वातावरण तयार होतं आणि त्यामुळं काय होतं की आतड्यांचं आरोग्य चांगलं टिकून राहतं आणि त्यामुळं पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच याला जोडूनच त्याच्या पुढचा घरगुती उपाय आहे की स्प्राउट्स. म्हणजे काय म्हणतो आपण की मोड आलेलं जे असतं, कधी मोड आलेली मटकी असेल, कधी मोड आलेले मूग असतील, कधी मोड आलेले हरभरे असतील, कधी शेंगदाणे असतील, पण चांगले लांब लांब त्याला मोड आल्यानंतर ते खाल्ले पाहिजे. प्रत्येक जेवणामध्ये एक 2-3 चमचे तुम्ही घ्या, चालतं. आणि हे पण बारीक चावून खायचे आहे. हे खाल्ल्यानं काय होतं, त्याच्यामध्ये प्रोटीन्स चांगल्या प्रकारे मिळतात. ज्या ज्या धान्याला अंकुर आलेला असतो त्याच्यामधले प्रोटीन हे जागृत झालेले असतात आणि हे जे ॲक्टिव्ह प्रोटीन, लाईव्ह प्रोटीन जे असतात, कम्प्लीट प्रोटीन आपण याला म्हणायचा सुद्धा हरकत नाही. तर हे तुम्हाला शरीराला चांगल्या प्रकारे बॉडी बिल्डिंगला फायदा देतात, तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली करतात आणि आतड्यांचं पण आरोग्य, पोटाचं आरोग्य सगळं चांगलं ठेवायला मदत करतात. म्हणून स्प्राउट्स खाण्यामध्ये घेतले पाहिजेत. तसंच फ्रुट्स, त्याच्या हा जो पुढचा घरगुती उपाय आहे तो म्हणजे फळं. वेगवेगळ्या रंगाची, वेगवेगळ्या चवीची, वेगवेगळ्या प्रकारची जी फळं असतात, जे मोसमी असतील, स्वस्त आणि मस्त मिळणारे असतील, अशा प्रकारची फळं कधी हे कधी ते असं आलटून पालटून बदलून एकावरच जास्त तुम्ही भर देऊ नका. अशी फळं आहारामध्ये तुम्ही घेतली पाहिजेत. फळभाज्या असतील, फळं असतील आणि पालेभाज्या, हे जे आपण कॉमनली म्हणतो प्रत्येक वेळेला, तर याचा समावेश तुम्ही आहारामध्ये केला पाहिजे. तर हे पोट साफ व्हायला त्याच्यामुळे चांगल्या प्रकारचा फायदा होतो. तसंच पाणी मात्र पुरेसं पिलं पाहिजे, हा खूप अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. हा जो आहे आपल्या लिस्टमधला 9वा घटक आहे की तुम्ही पाणी पुरेसे पिलं पाहिजे. आपण नेहमी म्हणतो की सकाळी उठल्यानंतर तुम्ही 2-2.5 ग्लास पाणी अगोदर प्या आणि दिवसभर एखादा ग्लास, अर्धा ग्लास, एक ग्लास, अर्धा ग्लास, थोडा थोड्या वेळाने, थोडा थोड्या वेळाने असं पाणी पित राहा. तुमच्या प्रकृतीप्रमाणे अंदाजे 3 लिटरच्या पुढून तरी तुम्हाला पाणी नक्की लागत असतं 24 तासात. कुणाला 3.5-4 लिटर लागेल, कुणाला 4.5-5 पर्यंत पण लागेल, किंवा मोसमाप्रमाणे त्याचं प्रमाण कमी जास्त आणखी होऊ शकतं. पण हे पाणी जर तुम्ही कमी पडलं तर काय होतं, जे खाल्लेलं असतं मध्ये ते एवढं पातळ राहणार नाही आणि आतड्याला पुढे ढकलायला सोपं जाणार नाही. पाणी कमी पडलं की काय होणार, ते घट्ट थोडंसं बनणार आपण खाल्लेला आहार जो आहे तो, आणि तो जागोजागी थोडासा अडकत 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 पुढे सरकणार. इथं थोडा थांबला, तिथं थोडा थांबला, तिथं थोडं, असं जर होऊ लागलं आपण खाल्लेलं अन्न, तर त्या दोनच्या मध्ये तिथं गॅसेस तयार होतात. आणि ही गॅसेस तयार झाले की तुमचं पोट गुब्ब व्हायला, गच्च व्हायला, पोट दुखायला, अपचन व्हायला, अजीर्ण व्हायला, हे सगळे त्रास सुरू होतात. म्हणून पाणी हे थोड्या वेळानं थोड्या वेळानं सतत पिलं पाहिजे. जेवल्याबरोबर पाणी जास्त नाही पिलं पाहिजे. आपण नेहमी करता सांगतो, म्हणजे अन्न पचन चांगल्या प्रकारे होतं. आणि एका तासानंतर जेवल्यानंतर नंतर तुम्ही ग्लास, पुन्हा थोड्या वेळानं ग्लास, असं पाणी पित राहिलं, हे अतिशय योग्य पद्धत आहे. आणि ह्या पाण्यामुळं काय होतं, तुमचं लघवीचं प्रमाण जे चांगल्या प्रमाणात येतं, हे पण त्याच्यामुळं लिक्विड किंवा पातळ स्वरूपाचे जे विषारी घटक असतात निघून जाणारे, लघवीमधून पण चांगल्या प्रकारे निघून जातात आणि तुमची बॉडी डिटॉक्स व्हायला, विषारी घटक कमी व्हायला आणखी चांगल्या प्रकारे मदत होते. त्यामुळं काय होईल, आतड्याच्या हालचाली आणखी चांगल्या वाढतील आणि आतड्याच्या हालचाली जर चांगल्या वाढल्या, पोट साफ व्हायला आपोआपच त्याचा फायदा होईल, मदत होईल. आणि दहावा जो घरगुती उपाय आहे तो म्हणजे की प्रोबायोटिक्स. तर ह्या प्रोबायोटिक्सच्या गोळ्या घेतल्या पाहिजेत असं नाही. बऱ्याच वेळेला डॉक्टर आमचे लिहून देतात ह्या गोळ्या घ्या, त्या गोळ्या घ्या, पण त्याच्याऐवजी जे आंबवलेले पदार्थ असतात याला आपण प्रोबायोटिक्स म्हणतो. आणि जे आपण सलाड्स म्हणलं होतं किंवा कच्चं खायचं जे सांगितलं होतं आधी, काकडी टमाटे, याला आपण प्रीबायोटिक्स म्हणतो. हे वातावरण तयार करतात प्रीबायोटिक्स आणि प्रोबायोटिक्स त्याच्यामध्ये तुमच्या ज्या आतड्यामध्ये चांगल्या प्रकारच्या बॅक्टेरिया असतात, ज्याला आपण बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो, जे आपल्यासाठी आतडं निरोगी ठेवायला, पचन चांगलं करायला, पोट साफ करायला मदत करत असतात, त्यांची हे वाढ करत असतात आंबवलेले पदार्थ. मग ते ताक असेल, दही असेल, योगर्ट असेल किंवा इडली असेल किंवा ढोक, काय जे असे आंबवलेल्या पदार्थापासून जे बनवलेले असतात तर या पदार्थापासून तिथं चांगल्या प्रकारे हे प्रोबायोटिक मिळत असतं, म्हणून हे चांगल्या प्रमाणामध्ये आहारात घेतलं पाहिजे. ह्या 10 जर घरगुती उपाय तुम्ही पाळले, दररोज 10चे 10 होतील असं नाही, शक्यतो कधी 5 होतील, 7 होतील, 8 होतील, आपण प्रयत्न करायचा या जेवणामध्ये कधी हे, त्या जेवणामध्ये कधी ते, त्या जेवणामध्ये, असं प्रयत्न करून काही काही तर खूप सोपे आहेत. तर हे सगळे जर आपण पाळू लागलं तर त्याप्रमाणे काय होईल की पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होईल. मात्र याच्यामध्ये काही अडथळे असतात, हे अडथळे सुद्धा टाळले पाहिजेत. आपण कसं म्हणतो की चांगले गुण वाढले पाहिजेत आणि वाईट सवयी सोडून दिल्या पाहिजेत, वाईट व्यसनं सोडून दिली पाहिजेत, हा इथं म्हणण्याचा अर्थ आहे. जर तुम्हाला तंबाखूची सवय असेल, कारण पोट साफ होण्याकरता अशा याचा आधार घेऊ नका. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं मला तंबाखू खाल्ल्याशिवाय, गुटखा खाल्ल्याशिवाय संडासच होत नाही, सिगारेट किंवा बिडी ओढल्याशिवाय संडासच होत नाही. तर अशा भ्रमात राहू नका. हे जे पद्धती आहेत ह्या पद्धती बंद करून टाका. त्यांना काय होतं की याच्यामधलं जे निकोटीन असतं त्याच्यानं तात्पुरतं तेवढ्यापुरतं आतड्याची हालचाल थोडीशी वाढते, म्हणजे लगेचच फास्ट थोडीशी वाढल्यासारखी वाटते आणि पुन्हा त्या आतडे शिथिल पडतात, म्हणजे अक्षरशः तडफड तडफड थोडी वेळ केल्यासारखे आणि नंतर पुन्हा एकदम शांत झोपल्यासारखे आतडे झोपतात. आपल्याला असं नकोय, आपल्याला सतत हालचाल चालू पाहिजे आतड्यांची, अन्न पुढे ढकलण्याची प्रक्रिया. त्यासाठी हे अशी उत्तेजक जे असतात हे नाही घेतलं पाहिजे. तसंच अतिमद्यपान हे सुद्धा टाळलं पाहिजे, त्याचाही पचनावर उलटा परिणाम होतो आणि पोट साफ होणार नाही. तसंच नॉनव्हेज जे मटन चिकन असतं याचं प्रमाण जास्त नाही घेतलं पाहिजे. तुम्ही पहा, जेव्हा हे खाण्यामध्ये जास्त प्रमाणात ज्या व्यक्तीच्या येईल त्याचं पोट अजिबात साफ होणार नाही, कारण याची जी पचनक्रियाची क्रिया असते हे जड अन्न आहे पचायला आणि त्याच्यामुळे ते पचन होत नाही आणि पचन नाही झालं की मग त्या व्यक्तीला पोट साफ होणार नाही. म्हणजे एकीकडे आपण पोट साफ होण्याचा प्रयत्न करायचा आणि दुसरीकडे पोट साफ होऊ नये असा आहार घेतला तर हे सगळी उलट क्रिया होणार. म्हणून नॉनव्हेज कमीत कमी घेतलं पाहिजे किंवा नाही घेतलं तरी पण चालतं. तसंच जे फास्ट फूड असतात, जंक फूड असतात, जे आपण साठवलेले म्हणतो, डब्बा बंद, पाकिट बंद जे असतात किंवा ज्याला फ्राईड म्हणतो आपण, तळलेले आणि साठवलेले, त्याला भरपूर तेल असतं, मीठ असतं, साखर लावलेली असते. बरं, कुठल्या कसल्या प्रकारच्या तेलामध्ये ते तळलेलं असतं आपल्याला काहीच माहीत नाही. म्हणजे त्याचे दुष्परिणाम तर शरीरावर बाकीचे होतीलच. तुमच्या हृदयावर वाईट परिणाम होईल, लिव्हरकडे वाईट परिणाम होईल, पोट साफ, कारण हे ना साफ याच्यामध्ये फायबर नसतात, याचा कुठल्याच याचा चोथा होत नाही. किंवा बेकरीचे जे प्रॉडक्ट असतात त्याच्यामध्ये चोथा कुठलाच होत नाही आणि ज्याचा चोथा होत नसतो तिथे आतड्यांची हालचाल मंदावत असते आणि आतड्याची हालचाल मंदावली की मग तुमचं पोट साफ होणारच. म्हणून हे जे पदार्थ आहेत प्रिझर्व केलेले, साठवलेले, हे पदार्थ नाही खाल्ले पाहिजे. तसंच जे गोड असतं पदार्थ, जास्त गोड असणारे तुम्ही नाही खाल्ले पाहिजे, कारण जास्त गोड सुद्धा काय करतं, आतड्यांची हालचाल कमी करतं.
हे जास्त गोड पुन्हा तुमच्या पोटामध्ये गेल्यानंतर त्याची चरबीमध्ये रूपांतर होतं, तुमचं वजन वाढायला ते कारणीभूत ठरतं. आणि लठ्ठ माणूस बनू लागला की त्याच्या आतड्यांची हालचाल आणखी ती कमी प्रमाण व्हायला लागतं. जशा शरीराच्या हालचाली पण जाड माणसाला थोड्या अवघड जातात, तसंच आतड्याच्या पण हालचाली कमी कमी व्हायला जातात आणि त्यामुळं काय होतं, मग त्याचा दुष्परिणाम शरीरावर होतो आणि पुन्हा पोट साफ होणार नाही. तसंच ज्या ज्या व्यक्तींना आजकाल कसं आहे की हे कॉम्प्युटरचं युग आहे किंवा आपण काय म्हणतो इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचं युग आहे, तर बसून कामं बरेच असतात किंवा वर्क फ्रॉम होम पण असतं बऱ्याच वेळा, किंवा ऑफिसमध्ये गेलो तरी बैठं काम खूप आहे, कॉम्प्युटरच्या समोर बसायचं आहे, लॅपटॉपच्या समोर आहे, हे सगळं काम बसून जेव्हा करायचं आहे, 6-6 तास, 8-8 तास, 10-10 तास बसायचं आहे, त्याच्यामध्ये एक सिस्टीम पाळली पाहिजे. हे काम तर जॉब तर सोडता येत नसतो, जॉब आवश्यक आहे, पैसा जगण्याकरता आवश्यक आहे, पण त्यासाठी केलं पाहिजे, एकच नियम पाळला पाहिजे की तुम्ही पाऊण तास 1 तास झाला की थोडं एक 5 मिनिटाचा ब्रेक घेतला पाहिजे, त्या जागेवरून उठलं पाहिजे, एक आळोखे पिळोखे द्यायचं किंवा उठून थोडीशी हालचाल हाताची पायाची थोडी करणं किंवा तिथल्या तिथं थोडी चक्कर मारून येणं, थोडंसं पाणी पिणं त्या निमित्तानं, म्हणजे पाणी पिणं आवश्यक आहे, पिणं, थोडंसं 5 मिनिट थोडंसं चालून येणं आणि थोडंसं नंतर येऊन आपल्या कामाला लागणं, ही सवय अत्यंत चांगली आहे. प्रत्येक पाऊण तास 1 तास झाल्यानंतर असं उठलं पाहिजे, थोडंसं फिरून आलं पाहिजे आणि पुन्हा नंतर बसलं पाहिजे. तुम्ही थोडंसं लघवीला जाऊन या, पाणी प्या थोडंसं, हे सगळं करणं, पण ते घेतलं त्याच्यामुळं लगेच लक्षात येईल की गॅप घेतला की आपल्याला पाणी प्यायचं आहे. आणि कामाच्या ठिकाणी पाण्याचं काय भांडं जे असेल किंवा काय त्याच्यात साठवलेलं असेल पाणी, ग्लास असेल तर ते जवळ राहू द्या, म्हणजे पाणी प्यायला कसं की तुम्हाला अडचण येणार नाही, आठवण होईल ते समोर दिसल्यामुळे. म्हणून हे पाणी तुम्हाला सतत पिलं पाहिजे आणि हे बैठं काम ह्याला ब्रेक दिला पाहिजे. आणि ह्या मधले झाले छोटे छोटे ब्रेक. आणि ज्यांना हे बैठं काम असतं, जास्त वेळ बसून करायचं काम असतं, त्यांनी त्यांच्या हेल्थ करता फक्त पोट साफ होण्याचंच नाही तर बाकीच्या याच्याकरता सकाळी आणि संध्याकाळी 2 वेळेला त्यांनी चालण्यासारखा व्यायाम असेल, थोडा धावण्यासारखा असेल, काय पोहण्याचं कधी असेल, कसा जो तुम्हाला व्यायाम जमेल, जॉगिंग असेल किंवा कार्डिओ एक्सरसाइजेस असतील, स्ट्रेच, कुठल्या तरी व्यायाम तुम्ही 2 वेळेला करणं अत्यंत आवश्यक आहे. नाहीतर याचा फटका हृदयाकडे बसू शकतो, हृदयाकडे बसून आला की किडनीकडे जाऊ शकतो, लिव्हरकडे जातो, मेंदूकडे जातो, हे सगळेच अवयव आपले खराब व्हायला, पर्यायाने काय होतं की आयुष्यमान कमी व्हायला हे कारणीभूत ठरत असतं. म्हणून बैठका असणाऱ्या माणसाने हे व्यायाम केला पाहिजे. व्यायाम केल्यामुळं काय होईल, आतड्यांचा व्यायाम होईल आपल्यासाठी, आजचा जो विषय आहे. आणि आतड्यांचा व्यायाम होऊ लागला तर चांगल्या प्रकारे हा व्यायाम होऊन अन्न पुढं पुढं सरकत पुढं पुढं सरकत जाऊन तुमचं पोट साफ व्हायला चांगल्या प्रकारे मदत होते. म्हणून आता जे हे आपण 10 घरगुती उपाय सांगितले, त्या घरगुती उपायाच्या सोबतच आपण हे ज्या चुका टाळल्या पाहिजेत किंवा ज्या गोष्टी नाही केल्या पाहिजेत हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि पुन्हा पुन्हा जे तुम्ही आहार घ्याल तो बारीक चावून, स्वच्छ असलेला आहार बारीक चावून एकदम तो घेतला पाहिजे. म्हणजे तोंडातली लाळ मिसळून त्याच्यामध्ये गेल्यानंतर ते पचनला आणि पुढे अन्न सरकायला चांगल्या प्रकारे मदत होत असते आणि पोट साफ व्हायला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून ही जी मोठी समस्या आहे आजकाल वाढत आहे, त्याचे पुन्हा कॉम्प्लिकेशन काय होतात, पोट साफ नाही होऊ लागलं की मग हळूहळू त्याचं रूपांतर मूळव्याधमध्ये व्हायला लागतं, ते भगिंदर व्हायला लागतं, फिस्चुला व्हायला लागतो, फिशर व्हायला लागतं आणि माणसं त्याच्यामुळे पुन्हा परेशान राहतात. म्हणजे संडासचा त्रास होणं झालं पण त्यातून रक्त जाणं आहे, त्या ठिकाणी आग होणं आहे, वेदना, जीव घेण्या वेदना त्या व्यक्तीला होत राहतात. म्हणजे एवढा त्रास किंवा पोटाचे त्रास, पोट साफ न होणं याचे जे त्रास असतात हे सगळे त्रास टाळण्याकरता पोट साफ झालं पाहिजे. पोट साफ तर आरोग्य साफ, हे नीट लक्षात ठेवलं पाहिजे आणि हे सगळे घरगुती उपाय पाळले पाहिजे आणि जे टाळायचे ते टाळलं पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.